प्रभाग क्रमांक वीस मधील किल्लेदार मंगल कार्यालयाजवळ मैदानात आजोरा आणि कचरा मोठ्या प्रमाणात साचल्याने दुर्गंधी पसरली आहे. महापालिका प्रशासनाने तात्काळ हे मैदान स्वच्छ करावं अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली.
प्रभाग क्रमांक वीस अंतर्गत किल्लेदार मंगल कार्यालयाजवळ मैदानात अजोरा आणि कचरा भरपूर प्रमाणात साठलेला आहे. मात्र महानगरपालिका प्रशासनाकडून अजोरा आणि कचरा उचलण्याबाबत दुर्लक्ष होत आहे. आमच्याकडं गाड्या मिळत नाहीत असं उत्तर महानगरपालिकेचे लोक देत आहेत. या अजोऱ्यामध्ये बाहेरील लोक येऊन लघुशंका करतात. त्यामुळं तेजसनगर, बँक कॉलनी, किल्लेदार मंगल कार्यालय परिसरात लोकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. या अजोऱ्यामुळं आणि कचऱ्यामुळं मुलांचं खेळायचं मैदान लहान झालं आहे. तरी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि महापौर विनायक कोंड्याल यांनी या समस्येकडं त्वरित लक्ष घालून हे मैदान स्वच्छ करून द्यावं अशी मागणी स्थानिक रहिवासी करत आहेत.